नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन, विचारांचे करूया ग्रंथन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नोलाई. माझे नाव सौ कल्पना हरिश्चंद्र शिरोडे, सासर मेहुणबारे, माहेर पिंपळनेर. मी विठ्ठलाचा अभंग सादर करीत आहे. जीव माझा तेथे रमला ना, जीव माझा तेथे रमला ना. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल, मंत्र हरीचा बोलत बोलत भजनी भजनी भजनी. जीव माझा तेथे रमला ना, जीव माझा तेथे रमला ना. एकादशीला जाऊ आपण जोडीने, पांडुरंगाला पूजू आळीपाळीने. हो एकादशीला जाऊ आपण जोडीने, पांडुरंगाला पूजू आळीपाळीने. पुष्प फुलांच्या गुंफून माला, सर्व भक्तांना पावन झाला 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 झाला. जीव माझा तेथे रमला ना, जीव माझा तेथे रमला ना. पंढरीच्या वाटे जाऊ दर्शना, जाऊन करूया दोघे त्यांची वंदना. ओ पंढरीच्या वाटे जाऊ दर्शना, जाऊन करूया दोघे त्यांची वंदना. गरुड खांबाला मारू फेरी, एकादशीला करू वारी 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 वारी. जीव माझा तेथे रमला ना, जीव माझा तेथे रमला ना. पालखीमध्ये चाले विठू माऊली, या पालखीमध्ये खेळू थोडी पाऊली. ओ पालखीमध्ये चाले विठू माऊली, या पालखीमध्ये खेळू थोडी पाऊली. एकादशीला पाण्या सोळा, पूर्ण होईल मनोकामना. चला ना चला ना चला ना, जीव माझा तेथे रमला ना, जीव माझा तेथे रमला ना. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल, मंत्र हरीचा बोलत बोलत, भजनी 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 जीव माझा तेथे रमला ना. जीव माझा तेथे रमला ना. जीव माझा तेथे रमला ना. जय हरी विठ्ठल.